गौऱ्या पुरवायची, रमा गौऱ्या जळवायची, बाबाला पैसे पुरवायची. काकेत पोरग हातात गायन, डोईवर शेणाची पाटी, कपडा न लता खावया बत्ता, फजिती होतोय मोठी. माझ्या भीमान, हे माझ्या बापान, माझ्या भीमान सोन्यान भरली ओटी. माझ्या भीमान माझ्या भीमान भीमान सोन्यान भरली ओटी.
माझ्या भीमान माय या आई, म्हणून माझ्या रमाईला सगळ्यात जास्त दुःख झालं. ही राज्यघटना आली, देश सुखी झाला, स्त्रिया सुखी झाल्या, शिकल्या सवरल्या, शिक्षणाची उंची वाढली की विचाराची उंची वाढते. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला नाही जगाला सांगितलं, I want your education. टाळी वाजवा सगळ्या. म्हणून ज्या शिकल्यात ना तुमच्या पोरी डॉक्टर आहे डॉक्टर, जे शिवले नाही ना त्यांच्या पोराला शिवत्यात आणि इंजेक्शन देत्यात, डॉक्टर झाल्या डॉक्टर. हे तुकोबाने आम्हाला सांगितलं साडेचारशे वर्षापूर्वी. नका करू अंगारा धुपारा. काय सांगितलं? नका करू अंगारा धुपारा, दवा डॉक्टर वेळेवर करा, आला जरी ताप अंगावरी चट्टा, जाऊनी तात्काळ डॉक्टरांना भेटा, अंधश्रद्धेला पळवा कुणी पळवा कुणी रे, नाही तर काय होईल, अधोगती येईल जीवनी, अधोगती येईल जीवनी. नका करू होम हवन, कार्य उगीच जाळीता अन्न, नाही स्वर्गात देवांचं राहणं, जिथे नाही मुळी ऑक्सिजन तिथे राहिले जाऊन कोण कोण ते एकदा एखाद्याने विचारून वर जाऊन येता का? That's wrong. जेवढं जेवढं खोटं आहे त्याच्या विरोधात म्हणजे माझा तुकाराम महाराज आहे. धाडस आहे मोठं. वैकुंठी जाऊनी काय बा करावे, वैकुंठी जाऊनी काय बा करावे, वैकुंठाच्या स्वर्गाच्या.